ओके, धन्यवाद। उंगली आली तर टाळी वाजायला लागली। सारी तमार सारू टाळी। बेस बेटा। गोरूर गुरु सद्गुरु सेवालाल महाराज, सखे दखेम साथ देवा याडी मरियामा, सुखेन हारो करेवाळो नायकडा हजूसन, जेनून आपण वसंतराव नायक साहेब नामेती ओळखाचा। लागत, हॅलो, चले काय लाईट?
लाईन
गी।
लाईन गी काय?
मार आवाज पुर जाय, काही प्रॉब्लेम।
आवडी मोठी मैफिल पुर जाव। लाईन गी काय रे?
लाईट गेली।
सखे दखेर माई साथ देवा याडी मरियामा, सुकेन हारो करेवाळो नायकडा हजूसन, जेनून आपण वसंतराव नायक साहेब नामेती ओळखाचा। ई जुलै महिना छ, आणि जुलै महिना आपण सारी वसंतराव नाईक साहेबेर जयंती मनावाचा केन ई जो कार्यक्रम छ, ई खऱ्या अर्थेती जयंतीर निमित्तेती जी कार्यक्रम रखाड मेलेचा। वसंतराव नाईक साहेबेर 112वे जयंतीर निमित्तेती ई कार्यक्रम छ। ओरे साथोसाथ आता विचारपीठे बेठे जको हमनेन जेनुरो नेहमी सहकार्य मळच, जे हमनेन प्रेरणा दच, हमनेन ताकद देर काम करच, हमार पुटेला उभे रच असे हे शाळेर संस्थापक माननीय अरुण भाऊजी पवार, ओरे साथोसाथ हमार जामनेर तालुका हमार सगासेण नातेवाईक रमेश नाईक साहेब, हमारो मित्र भीमराव राठोड, ओरे साथोसाथ आज ये ठिकाणे पर जेनूर केंद्र प्रमुख करन प्रमोशन ह्यो छ, वो निमित्तेसी वोनूर आपणे पुखराज पवार सर आणि ओरे साथोसाथ ओनूर हमार ताई अंजुताई पवार, वो भी आता छ, दोयरो आपण सत्कार आता किदे। ओरे साथोसाथ आता मंचे बेठे लोक मन सारे नाम कोनी, आपण डॉक्टर साहेब, वकील साहेब, आपण दिलीप भाऊ, अर्जुन भाई, आणि आता विशेष करन जे विद्यार्थीर आता सत्कार हेवाळो छ, वो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि ओनूर याडी बाप, ओरे साथोसाथ एक कन्या शाळेर जतरा बी काही शिक्षक, शिक्षिका, शिक्षक वृंद, ओरे साथोसाथ आपण गोर शिकवाडी गोर सेना सारी सोबती आपण सारीन गोर शिकवाडी गोर सेना वडीती म संदेश चव्हाणेरो जय सेवालाल।
जय सेवालाल।
मार भाईयो, सगासेण गणगोतो, आज आपण ए ठिकाणे पर वसंतराव नाईक साहेबेर 112वी जयंती ए ठिकाणे पर आपण मनारेचा।
जना जना कुणसेही महापुरुषेर आपण जयंती मनावाछा, जना नेहमी एक विचार मार माथेम आवच की जे महापुरुषेर, जे महामानवेर आपण जयंती मनावाछा, तो वोनून आपण काई तोई हसाब देन चाय करन मन लागच। हसाब कुणसे तरार देणो? वो तो अतरा मोटो काम करगे, पछ आपण वोनून सोबे सरीको काई काम किदे, एरो हसाब आपण वोनून देई चाय हनु मन लागच। अन जना आपण हसाब दे सरीके वेजावछा, जना खरे अर्थेती ओर जयंती मनायेर योग्य वेगेचा जो मन लागच और पात्रता आपणे माय की मन लागच। बोले सरी घणी काई वाते छ, पण एक शॉर्टकटेम काई वाते केता विद्यार्थी सारू मन काई वाते बोलेर छ, याडी बापे सारू काई वाते बोलेर छ। म विश्वासेती के सकू छु की आज जे काही आपण आता बेठे छा, आपणे समाजेर जे काही थोडा बहुत आपण सारी लोक नोकरीन लागगे छ, कोई नाळे नाळे जागे पर मोठे मोठे पदे पर छ, विद्यार्थी शिकरे छ, शिकन मोठे हेगे छ, दिले पर आचे कपडा छ, रेन आचो घर छ, पहिले पेक्षा आपण परिस्थिती काई तोई आची छ। तो ई जो भी काही प्रगती हुई छ, ये प्रगतीर माई वसंतराव नाईक साहेबेरो 100% वाटा छ, आपण वात मानणो घणो जरूरी छ। वो न रेते तो कदाचित ये महाराष्ट्रेमा तरी आपण कती कोई ओळखते कोनी, जसो वाघरीर अन पारधीर अवस्था हेती, वो टाइपेर आपण अवस्था आज भी रेती, ई आपण कधीतरी ध्यानेम लेणो जरूरी छ। कारण मनख्यान मनख्या करन आता लोक किंमत देनी, माणसेन माणस करन आता कोई ओळखेनी। आपण माणस छा आणि माणसेन माणसे सरीको जे काही ओळख आपणे निर्माण करन जे दिने, ई पूरो श्रेय वसंतराव नाईक साहेबेन जावच हानो मारो मत छ। वोनूर कारणेती जवळपास आबालज मोरसिंग बापू के आत छेनी आबो, 350 आश्रमशाळा आपणे समाजेन मळी। हेताणी पहिल फळी जो छ, पहिल फळी जे काही सिकी, ऊ सिकेरो एकमेव कारण कतो तळेगाळेर माई, खेडापाडार माई आपणे समाजेन आश्रमशाळा मळी आणि ऊ पहिल फळी वोत सिकी आणि वोरो परिणाम करन वनूर दुसर तिसर फळी आज कधीतोय काहीतोय करती दकावच। करन म को की आपण सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, वैचारिक जो भी काही प्रगती हुई छ, येरमाई वसंतराव नाईक साहेबेरो घणो मोटो वाटा छ। करन आज उनुर आपण आता जयंती मनारे छा, वो 112वी जयंतीन आपण से हजर छा। मार भाईयो, सगासेण गणगोतो, वसंतराव नाईक साहेबेरो महाराष्ट्रेरो रेकॉर्ड छ की तब्बल 11.5 वर्षेर आसपास मुख्यमंत्री रेमेलो जको, वो भी आपणे समाजेरो एक आदमी वसंतराव नाईक साहेब रेमेलो जको एक रेकॉर्ड आबे ताणी ए महाराष्ट्रेम कोई तोडो कोनी। आणि विशेष करन आपणेन वाटरो की वो टाइमेर परिस्थिती घणा अनुकूल वेत्ती। अनु काई बी येतो कोनी, वो टाइमेर परिस्थिती आजेती ज्यादा खडतर वेत्ती। आजेती का तो मन मालम छ, जरसे तुरीर भाव जर बडगो, तुरीर दाळेर भाव जर बडगो, जर्रा जरी काई भाव बडगे, तो घणे मोठे प्रमाणे वो टाइम आंदोलन करते ते। मृणाल गोरे बेलणारो, लाटला बेलणारो आंदोलन लेताईन वो आपणे मंत्रालय पर आंदोलन कीधी ती। अब कतराक वस्तूर काई काई भाव वाढरे छ, खेतीर मालेर किंवा भाव मळरे कोनी, काई वेरो कोनी, महागाई कतरा बढरी छ, पण सारी सवय वेगी छ। वो टाइमेन जतरा आंदोलन येते ते ओतरा आंदोलन अब कोई करेनी। तो केर मतलब असो छ की घणे लोकून वाटतो की बा वो टाइमेन घणा अनुकूल परिस्थिती, पण प्रतिकूल परिस्थिती माही मराठा समाजेर प्राबल्य रेताणी अतरा वरस महाराष्ट्र सरके राज्येर 11.5 वरस मुख्यमंत्री पद भोगणो, ये परती एक वात सिद्ध होच की वरले काळेर माही, अंगाडी तो आपण नायकी किदेच, पण आधुनिक महाराष्ट्रेर माही गोरबंजारा समाजेर लोक नायकी कर सकच, ई पहली बार दकाळेर काम जर कोई किदो हेणो तो वसंतराव नाईक साहेब किदो। ई वात घण महत्वेर छ। आणि म नेहमी केतो रुचु, मग हर जागे कूचू की आपण गोर खऱ्या अर्थेती नायकी करायला आपण गोर छा। आपणे राठोड, चव्हाण, पवार, जाधव, आडे, तुरी, कोई भी रेद, हरेक जातेम, हरेक एम आपण नायकी करमेले छा। आपणे डिलेर माई नायकेरो लोही छ। जना आपणे डिलेम जर नायकेर लोही छ, तेरो मतलब असो छ की आपलो जलम ई फक्त नायकी करे सारू हेमेलो छ। ई वात आपण ध्यानेम लेणो। कारण विद्यार्थी भी मन केर छ की तम कुणसे क्षेत्रेम जाओ, आर्ट्सेन जाओ, कॉमर्सेन जाओ किंवा सायन्सेन जाओ, क्षेत्र कोई नानक्या छेनी, क्षेत्र कोई मोठो छेनी। तम कुणसे क्षेत्रेम गे तो तम नंबर 1 रेते हणो, तम टॉप रेते हणो, तो दुनिया तमेन सलाम करच। कारण केणो आसो छ की नेहमी नंबर 1 रो, म्हणजे नायकी करो, ई वात घणा महत्वेर छ। आज नायकी करेर गरज छ। हमारो समाज नायकी करेवाळो, पण हमार नायकी कत छ, हमार नायक कत छ, नायकी केर पगेट चेंदारी छ, नायकी केर लार हाजी हाजी कररी छ, केर मुंडांग लाचारीन बेठेरी छ, येरो विचार करेर जरूरत आज पडगी छ। केन मार भाईयो सगासेण गणगोतो, वसंतराव नाईक साहेबे कंती एक आदर्श आपणेन ला, यू खरे अर्थेती नायकी करन दखाळो, आणि आपणेन बी कती तोय नायकी करेर छ, ई आदर्श आपण लेन आंग बढी चाय। कारण आज वसंतराव नाईक साहेबेर जयंती निमित्तेती ई आपणो सत्कारेरो आपणो योगदान, आपणो कार्यक्रम आता लेरे छा।
दुसर वात, ज्यादा टाइम घणो वेगो छ, अब घणे पोरपोर्यान लागरो की हमेन सत्कारेन बलायच की सामळेन बलायच। खरो तो हम समळाय शिवाय केरी सत्कारच करानी, ये हमने आदतच छ। काई रच की एक जाग कोई आयेनी, एक जाग कोई भळेनी, अन हमारो कोई सामळेनी। केन काईतरी निमतेती एक जाग लायरो, बलायरो, समळायरो।
संदेश भ्या सामने।
आणि ओर पच सत्कार करेरो। तो आज तमारो नंबर छ करन थोडा सांभळणो भी पडे, टाइम घणो वेगो छ मन मालम छ, पण घडी घडी काई तमने तकलीफ देवा कोनी। पण जे वात आज हम तमने केवाळ छा, बोलेवाळ छा, ओरमेर एक दी वाते भी जर तम आपणे माथेम लेलदे, तो आपण घणे आंग जा सकाचा, घणे ऊंचाई पर आपण पूच सकाचा, ये पर मन भरोसो छ। मार भाईयो, सगासेण गणगोतो, सारे विद्यार्थी आणि ओनोर याडी बाप, एनुन मन काई वाते ज्यादा लुनी, एक 10 मिनिटे, 10 ते 15 मिनिटे मार वात म समाप्त करो छूं। विद्यार्थीना केर वात आस, डॉक्टर APJ Kalam नाम सांभळे छो का? कोण हेतो? मिसाईल मॅन हेतो। आजी काई हेतो? देशेर काई हेतो तो? राष्ट्रपती हेतो। ओर पूरे आयुष्य माई ओरकन फक्त दी तीन कोट हेते, थोडेसे पुस्तक हेते संपत्ती करन। ओर घणी वाते प्रेरणादायी। तमने मार एक सूचना रही है। वो अग्निपंख छ नी पुस्तकेर नाम? अग्निपंख ओर पुस्तक छ, वो पुस्तक जना मळे जत मळे वो वाचो। निश्चितच आपणेन ओर माईती घण मोठी प्रेरणा मळे। आणि विद्यार्थी सारू एक वात केवच, Dream is not what you see in the sleep. Dream is the thing which doesn't allow you to sleep. तर मतलब असो छ की सपनो देखो, काई कचो, सपनो देखो, पण जे निंदेम देखाचा वसो सपनो मत देखो, जेती नींद वडजावच वसे तरार सपनो देखो। हे डॉक्टर APJ Abdul Kalam कच। निंदे मायर सपनो मनक्या भूल जावच। आखी वगाडते बराबर काई सपनो दिटे जको आपणे माथेम रेनी, ध्यानेम रेनी, आपण भूल जावाचा। पण आज जे सपनेती आपण नींद आयेनी, नींद वडजावच, काहीतरी करेर तमन्ना जागृत होच, वो सपनो जर दिठे तो मनक्या घणो आंग जावच, घणो आंग बढच। असे तरार सपनो देखो करन डॉक्टर APJ Abdul Kalam कच।
तर केरो वात आस मार भाईयो सगासेण गणगोतो, विशेष करन विद्यार्थी सारू एक वात म केरो छु, एक छोटी दी कथा म तमने केरो छु। वो कथा म आबाल पुखराज सर जे के वोच लाईनेन पकडन आंग वात करो छु म। म एक कथा एके पुस्तकेमा वाचो तो, सादी कथा छ, बारकीस कथा छ, पण घणा मार्मिक आणि काई तो प्रेरणा देन जावाळा कथा छ। ओ फुगा वेचवाळो रच न, फुगा वेचवाळो। ओ फुगार माई जको हेलियम नामेरो गॅस रच, हवा। ओती काई रच, फुगा छोड दिने तो हवाम चल जावच, ऊपर चल जावच। काई रच ओर माई हेलियम नामेरो गॅस रच। आणि वो फुगा जर छोडे तो हवाम वड जावच। अब आपणे सामू रेनी, पण एक कथा छ। तो एक फुगा वाळो जको एक तांडेर माही फुगा लेन वेचेन जावच। अब ओर सामू कोई देखेनी, अन जतन हलके हलके पोरी पोर्या जत रमते रच, एक जाग रच, वत जावच, अन हण्यास कोई फुगा छोड दच, पण वाळेम चल जावच, देखन सारी पोरपोर्या वरकन आवच, अन वरकनती पोरपोर्या फुगा मोल लच, विकत लच। हानू करतू करतू पूरे तांडेमु चक्कर लगावच, जत जत पोरपोर्या रमच वत जावच, फुगा हवाम छोडच और फुगा कोई तो लच। एक हलकोस एक पोर्या रच, वो घणो चिकित्सक रच, विचार करेवाळो रच, वो देखतो रच, लार लार, लार लार, लार लार जातो रच, देखतो रच। अन लास्टेन वन जान पूछच, फुगावाळेन जान पूछच, कच ई जे अब ई जो पिळे रंगेर फुगा छ, येन बी जर तम छोड दियो, तो वाळेम जाय काई भाई? फुगावाळेन काई कच, ई पिळे रंगार जर फुगा छ, येन जर आपण छोड दिया, तो ई बी वाळेम चले जाय काई? जन फुगावाळो अन कच, बेटा, ई पिळो रेद, धोळो रेद, हारो रेद, बाई गुलाबी रेद, ई रंगेती ऊपर जारो कोनी। एरमाई जे वाळ छ, हेलियम नामेर जे गॅस छ, गॅस छ करन ऊपर जारो छ, करन कुणसोई रंगेर रेद, ओरमाई जे हवा भरमेले छ, हवा परेन ऊपर जारो छ, वो धोळो रेद, पिळो रेद, हारो रेद, बाई गुलाबी रेद। तो मार तमेन केर मतलब आसो छ, मार विद्यार्थी पोरी पोर्यान मार तमेन केर वात रास छ। तम कसे दखाव छो ए परती तम कत जावो छो डिपेंड करेवाळो छेनी। तम काळे छो, गोरे छो, तम जाडे छो, पतळे छो, तम बुटके छो, ऊंचे छो, ए परती तम कत जायवाळा छो, ए पर ई वात डिपेंड करेवाळा छेनी। तमार माथेर माई, तमार भेजेर माई कुणसे तरार विचार छ। आणि वो विचारे पर तम कुणसे तरार कृती करो छो, वो परन ठरेवाळो छ की तम कत जायवाळो छो। कारण ई माथो आणि भेजो घणो महत्वेरो छ। कारण गोरूम कच, माथेर माई मत छ, मतेर माई ताकत छ, ताकतेर माई राज छ, राजेर माई साज छ, आणि सेरो मूळ ई माथो छ, माथो।
अन माथोच जर दुसरे पगेट चलेगो, तो जीवते रे काई, मरे मराय रे काई, कोई कुतरी कुतरा आपणेन पूछेनी, आज भी पूछाळ कोनी, आंगे कोई पूछाळ कोनी। कारण आपण कर्तृत्व शक्ती ही सारीती मोठ शक्ती छ। तमनेन कोई नानक्या कर सकेनी, तमनेन कोई हलको कर सकेनी, तमनेन कोई मोटो कर सकेनी। तम जत भी जाय, जे ठिकाणे पूछो, फक्त आणि फक्त तमार माथेर माय, तमार भेजेर माय जे काई कर्तृत्व शक्ती छ ओर भरोसे तम कत रियो, ई वात ठरेवाळ छ। कारण दुनियार माय सेती मोठ कर्तृत्व शक्ती छ, ओ कर्तृत्व शक्तीन आपण जगाणो घण महत्व वात छ, घण मोठ वात छ। कारण मार भाईयो सगासेण गणगोतो, ई वात समजन लेर छ। कोई दुसरो आपणेन कोई नानक्या करेनी, कोई दुसरो आपणेन कोई मोटो भी करेनी। आपण नानक्या विया तो आपणे पगेती, मोटे विया तो आपणेच पगेती, आपणेच कर्तृत्वेती। दुनियाम कोई ताकत छेनी की जे कर्तृत्व शक्तीन रोक सक, वो सारेती मोठ छ। अन वो कर्तृत्व शक्तीन आपणेन मोटो करणो काळेर गरज छ। दुसर एक बारकी साकी कूछू अन ओपन वर बादेम समाप्त करचू। ई साकी मन घण आवडच। जना जना म विद्यार्थी मुंडांग बोलूच, जना जना ई साकी मन ऑटोमॅटिक हरदा आवच, मन केणो करन लागच। मन घण पसंद आई जको साकी छ। साकीच केणो लागे कथा, आपण कथा साकी। हा। दी सक्के भाई छ। एकेच याडी बापेर पेट जन्मे जको दी सक्के भाई। मोटो भाई जको दारू पिदाड्या छ। अतरा दारू पिवच, अतरा दारू पिवच, वन कोई मारच, कोई कुटच, वन कोई लोट दच, कोई गाळी भांडच, वन कोई गटारेम फेक दच वन। अन वरो सक्को नानक्या भाई घणो मोटो उद्योगपती रच। घणो मोटो उद्योगपती, अतरा मोटो उद्योगपती की ओर मुंडांग सारी दुनिया अंग पाछ करच, वन सारी सलाम करच, वन सॅल्यूट मारच, अब्जोपती रच। एक तमार मार सरकीन प्रश्न पडच भा, एक मोटो भाई जको एक नंबर बेवडा छ, दारू पिवाळो छ, अन दुसरो हलको सक्को नानको भाई, ये आवडा मोटो उद्योगपती छ, हानो कुकरन काई वे सकच, हानो कुकरन वे सकच? जना पछ ओर मोटे भाईन जान पूछच बा, तारो हलको भाई एक नंबर बेवडा छ, वन कोई मारे, कोई कुटरे, कोई कतई लोट नाकरे, कोई कतई पाड नाकरे। तू ओरो हलको भाई, तू ओरो मोटो भाई छी, तो तोन, म्हणजे तोन कोई कती लोटरे काई काई, पण तारो हलको भाई घणो मोटो छ न तू आसो बेवडा कु काई हेगो? जनो मोटो भाई जे बेवडा रच, दारू पिवाळो रच, काई कच, मार बाप भी दारू पीतो तो, मार बाप कनाई कनाई मार हातेती दारू मंगातो तो। म मार बापेन दारू बाटली ले जातो ले जातो घुटभरो मई ले लेतो तो।
अन बापेन देतू देतू मै पियेन लगो, केन म बी मार बापे सरीको बेवडा बणगो करन कच। हानुच होच रे? शक्य तर हानुच होच। बापेन देतू देतू वो गुडबोरो लेलच, पण वोर बापेर सवय बेटान लाग जावच, बाप दारू पी दड़ा तो बेटा दारू पी दड़े। अब ई वात तो कळगी बात ठीक छ, जनरली हानुच होच, आच वात छ। पछ बाई तो ठीक छ, पण पजोर ना, वो हलके जाईन, हलके भाईन पूछच, ओन जान कच बा, तारो मोटो भाई एक नंबर बेवडाच कच, वोन कोई कुटरे, कोई माररे, अन तू ओर हलको भाई, तू तार लार दनिया लागरी छ, तोन दनिया सलाम करच, तू आवडा मोटो उद्योगपती छी, एरो कारण काई छ? ऊ कच, जे बी काई छु, फक्त आणि फक्त मार बापेर पगेती म छु कच। मार बापे मुळे म आवडा मोटो छु। ई वात कस काई पॉसिबल छ? मोटो भाई केरो छ की म जे काई छु, ऊ फक्त आणि फक्त मार बापेर कारणे छु, का तो मार बाप पीतो तो मै पियेन लगो। आणि नानक्या भाईन पुचरे छ, ऊ कच की म जे बी काई छु, ऊ फक्त आणि फक्त मार बापेर पगेशी छु, जे बी कारण छु, फक्त मार बापे मुळे म आवडा मोटो उद्योगपती बणो छु। ऊ पुछाळो आश्चर्यचकित, हानू कुकरन काई पॉसिबल छ? जना हलको भाई जे उत्तर दच, वो उत्तर जरा तम माथेम घालो, वो उत्तर जर तमेन समजगो, तो मन गॅरंटी छ दुनियाम तमेन कोई रोक सकेनी। जना हलके भाईन पूछच बा की तार मोटो भाई केरो छ जे काई छु ओर बापेर पगेती छु, अन तू ओर हलको भाई छी, अन तू ही केरो छी बापेर पगेती छी, हानो कुकरन काई पॉसिबल छ? जना हलको भाई उत्तर दच, वो काई कच, म घणो हलको वेतो, मार बाप दारू पीतो तो, पण जे जे टाइमेन मार बापेन कोई तोई गाळी दिनो, जे जे टाइमेन मार बापेन कोई तरी मारो, जे जे टाइमेन मार बापेन कोई तरी ढकलन पाड दिने, हरेक टाइमेन मार तळ पगेर आग मस्तकेन गी, अन वो टाइमेन म ठरा नाको तो काय वेगो तो चाल्या, एक दन मार बापेर कलंक म धोन दखायो, ई जिद्द मातेम घालो, ई वात मातेम घालो, अन वोच कारणेती आज म ये ठिकाणे पर छु। जसो सर के, बूंद तवा पडे द, पाणी पडे द, भाई शिल्पेम पडे द, कत पडच ओपरती डिपेंड करच। वोच तराती मारो केणो असो छ, प्रसंग काई बी रे दो, काई कुणसी घटना घडे दो, वो प्रत्येक प्रसंगे माईन, प्रत्येक घटना माईन आपण काई शिकाचा, काई बोध लाचा, आपणे मातेन कुणसे तरार चालना दाचा, ओपरती ठरेवाळ छ की आपण काई करायचा। म्हणजेच आपण पॉझिटिव्ह थिंकिंग ई घण महत्वेर छ। ई सारी वात छ करन मार भाईयो, वेळा घण वेगी छ। ॲक्च्युअली मन बोलेर कतो म 5-10 घंटे बोल सकू छु, परंतु टाइम घणो वेगो छ। मन फक्त अतराच केर छ।
कत भी रो, नंबर 1 बणो, कत भी जाओ, आदर्श तमार कंती कोई तो आदर्श लो आसे बणो। तम डॉक्टर बणे हेणो, तो तमार सामू लोक आंगळी दकान केचाय डॉक्टर बणे हीस, तो ये पोर्या सरको डॉक्टर बण। इंजीनियर बणे हीस, तो ये पोरे सरको इंजीनियर बण। वकील बणे हीस, तो ये पोर्या सरको वकील बण। तम काई भी करो, काई भी करो, कत भी जाओ, पण दुनिया तमार कंती आदर्श लीचाय, आसो आपण बणा, आणि आसो आपण बण सकाचा। जर नाईक साहेब 11.5 वर्ष नायकी कर सकच, तो हम भी ओनोरच लोई पाणी छा, वो भी गोर छ, हम भी गोर छा, आपण 100% नायकी कर सकाचा, अतरा हरद रखाडो। आणि करेती वच, न करेती काई भी वेनी। ढूंढेती लाभच, मांगेती गमावच, ढूंढेवाळेन वाट लाभ जावच, वाट लाभगी तो चालतू चालतू वाटेपर्यंत चालच, ठकाणे पुचच, ठकाणे पुचेर बाद काई ना काई ले बिना होतो आयनी, ई ताकद रच ढूंढेवाळेर माही, पण आपण ढूंढते रहीचा, ई मार तमार कंती आशा छ। वेळ घणो हेगोच, माफ करो। आज ये ठिकाणे पर विशेष करन अरुण भाऊ आज ही सारी वाते हमें उपलब्ध करन दिने छ। और साथोसाथ आता सारी विचारपीठे पर सारी मान्यवर आता आमेले छ, ओनूर आयोडीती निश्चितच ये छोटे खानी कार्यक्रम खानी रेदा, पण एक गुणवत्तापूर्ण कार्यक्रम ह्यो छ, ये कोईच नाकार सकेनी, ओने चार चांद लागे छ। आणि तम सारी विद्यार्थीन मार अतराज केवण छ की आंग बढो, आंग चालो आणि ध्यानेम रखाडो। शेवटे एकच वात पूछू आणि मार वाते थांबरो छू। एक सत्य घटना केरो छू, म केमेलो छू म घणी जागे पर। एके तांडेर माई म हनुच प्रोग्रामेन गोतो, खूब आचे तराती वाते कररो तो, आणि वतराम एक डोकरा भडको उठगो, आणि बंद कर केला, काई वाते कररोच केला, काई मुंडो लबाड केला, कशेन शिकारच केला कुरकुऱ्यान, कशेन शिकारच केला। अब म अतरा आवेशपूर्ण वाते कररो तो डोकरा एकदमच माप उठ पडो, मन काई सदरेनी, अब मन बोलू तो काई बोलू, मार सारी हात पग ढीले पडगे। अब कोई तरी मार मा सावर लीधो, उनको बापू ठीक छ, अब प्रोग्राम हेर बाद बोला, अब मन आंगेर वाते बोले दे के प्रोग्राम म फिनिश कर लीधो। और बाद वो डोकरार घर म गो, वोन पूछो, बापू तुन अतरी रीस का आई? म तो शिकायेर वात करो तो, शिक्षणेर वात करो तो, अन तू केरो छी कशेन शिकायत? बेटा केला, काई को केला, तू केरो जको सेज खरो छ, पण म काई भोगो जको केना को केला। आज तू आयची तू सपडा हो जन तोन केरो छु केला। मार एक पोर्या केला डॉक्टर छ, एक पोर्या इंजीनियर छ आणि एक पोर्या वकील छ केला। आज वो कत मोठे मोठे शहरेम बंगला गाडीम से फर्रे रेरे केला।
पण मारो तांडेरो गोठा आज मात्र वसेर वसोच केलाग, मार सामू कोई देखेन तयार छेई केलाग। करन म को काई करन शिकारस केलाग, कशेन शिकारस केलाग? जर शिकारताणी हमार सरीकी याडी बापेन जर कोटाम छळीरन कोटाम रेर वेळ आवतीनो, एरपेक्षा न शिके जको चालच करन को। जना पछ म ओन पूछो की तार कुण कुण बेट बेटा छ, रियल वात छ। तो जे वकीलेर नाम को ऊ भी मार परिचय, जे डॉक्टरेर नाम को ऊ भी मार परिचय, आणि जो इंजिनियर नाम को ऊ भी मन परिचय, आचेच ओळखी निकळगे। पछ मन कळगो, म को तू केरो जको खरंच वात छ। वात नू छ मार भाई, वात केलारे घण मोट वात नू छ। एर कारण असो, डोकरा का चिडगो? तो ई जे डोकरा है, तो केलागो बेटा केलाग, म चोरी कीदो, चोरी करताय मार एके बेटाना डॉक्टर, इंजिनियर, वकील बणाय केलाग। पण मन मालम छ, ई वकील बाप ओरे बेटान ओरे सरको वकील कोनी बणा सको, ई डॉक्टर बाप ओरे सरको ओर बेटान डॉक्टर कोनी बणा सको, आणि इंजिनियर बेटा ओरे बेटान ओरे सरको बेटा कोनी बणा सको। तो केर मतलब असो छ, ए डॉक्टर पेक्षा, इंजिनियर पेक्षा, वकील पेक्षा चोरी करेवाळो बाप कतरा तरी श्रेष्ठ छ, ओर आदर्श आपण लेयचा। करन मन केर अतरा छ, काई भी करो, पण आछे मनख्या बणो, आचो मनख्या बणो, ई सारीती मोटो वात छ। कतराई मोठे गिन कतराई काई किदे, कु रेरो, कु वागेरो, कु बोलेरो, ई जर न कळो, तो आपण कोई कुतर कुतरा पूछवाळ छेनी। शेवटी मनख्या रे तो सारी छ, मनख्यान मनख्याती मनख्या सरको रेई चाय, ई सारीती मोटो वात छ। साने गुरुजी केमेलो जको वात छ। करन मार भाईयो सगासेण गणगोतो, वेळा घण वेगी छ, आजी केतु केतु वात बडगी, माफी मांगू छु। आणि आजी एकदा आपण सारेन आत आय, आचे तराती सहकार्य किदे आणि विशेष करन हमार जे गोर शिकवाडी gorsena जे टीम छ, अत्यंत कमी वेळार माई, विदाउट एनी सपोर्ट, ज्यादा सपोर्ट न करता नेहमी अरुण भाऊर सपोर्ट रच, कारण अतरा तरी कर वेजारोच, जागा मळजारोच, काहीतरी वेजारोच। करन हमारे सारे टीमेन, हमारे सारी सेर नाम कुण लूं म, येनुन सेन म धन्यवाद दूचु की तम अतरा कमी वेळेर माई मन आजी एकदा आता जामनेर तालुकामा आताणी दी शब्द व्यक्त करेर मोको तम दिने छो, तमने धन्यवाद देतो यो। मार लांबी चौड़ी वातेन म आता थांबरो छु। अन सारीन म जय सेवालाल केतो यो, मार दी वाते थांबरो छु। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।